नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन भरतीचे अपडेट घेऊन आलेलो आहे. तर ही भरती आहे महाराष्ट्र राज्य वीज वितरण अंतर्गत नवीन 136 रिक्त जागांसाठी भरती जाहीर झालेली आहे मित्रांनो. तर ही सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. तर जाणून घेऊयात आपण या भरतींबद्दल सविस्तर माहिती. तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण अंतर्गत संवसू मंडळ कार्यालयमध्ये कोपा 13 जागेंबद्दल आहे डिटेल माहिती. तर कोपा 13 शहर विभाग कोपा 7 वीजतंत्री 14, तारतंत्री 14, ग्रामीण विभाग कोपा 10 वीजतंत्री 23, तारतंत्री 20 व अकोट विभाग कोपा 5 वीजतंत्री 15, तारतंत्री 15, प्रशिक्षणार्थी कोपा वीजतंत्री व तारतंत्री असे एकूण 136 पदे भरण्याकरिता उमेदवारांची निवड समितीद्वारे गुणवत्तेनुसार निवड करण्यात येणार आहे. त्याकरिता पात्र शिकाऊ उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. उत्सुक असलेल्या उमेदवारांनी खाली दिलेली जाहिरात अर्ज करण्यापूर्वी काळजीपूर्वक वाचावी. तर ही होती भरती संदर्भात माहिती. जाणून घेऊयात अजून डिटेल सखोल माहिती. तर भरती विभाग हा महावितरणद्वारे ही जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरती प्रकार विद्युत विभागात काम करण्यासाठी चांगली संधी आहे मित्रांनो. तर एकूण पदे 136 आहेत. शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार असणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन नोंदणी पद्धतीने अर्ज मागविण्यात आले आहेत. वयोमर्यादा आहे 18 वर्ष, 18 वर्ष प्लस. तर प्रशिक्षण कालावधी 1 वर्षाकरिता राहील. अर्ज सुरू आहेत. 5 डिसेंबर 2025पासून अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. पदाचे नाव आहे शिकाऊ, कोपा वीजतंत्री आणि तारतंत्री. तर इतर आवश्यक पात्रता: महाराष्ट्रातील मान्यता प्राप्त 12वी व महाराष्ट्रातील शासन मान्यता प्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून कोपा वीजतंत्री व तारतंत्री व्यवसाय, मागास प्रवर्गातील अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीकरिता उमेदवारांकरिता 55% गुण व उर्वरित प्रवर्गाकरिता किमान 60% गुण मिळवून उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकूण पदे ही 136 रिक्त पदे असणार आहेत. नोकरी ठिकाण हे अकोला आहे, म्हणजे अकोल्यामध्ये तुम्हाला नोकरी भेटेल. तर सदर उमेदवार हा अकोला जिल्ह्यातील रहिवासी असावा, म्हणजे हे फक्त अकोला जिल्ह्यातील रहिवासी असणाऱ्यांसाठीच भरती आहे मित्रांनो. तर मागासवर्गीय उमेदवारांची निवड भारतीय शिकाऊ उमेदवार कायद्यानुसार करण्यात येईल. त्याकरिता उपविभाग अधिकारी यांचे जाती प्रमाणपत्र आवश्यक राहील. उमेदवारांनी बघा, मी वेबसाईट सांगत आहे, त्या वेबसाईटवरती बघा तुम्ही apprenticeshipindia.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला नोंदणी करायची आहे मित्रांनो. तर कोबा वीजतंत्री व तारतंत्री या संवर्गाचा प्रशिक्षण कालावधी एक वर्ष राहील. प्रशिक्षण कालावधीत शिकाऊ उमेदवारांना शासकीय नियमाप्रमाणे विद्यावेतन अदा केले जाईल. उमेदवारांनी प्रोफाईल परिपूर्ण असणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र व प्रोफाईलवरील माहिती सारखी असावी. सदर अपूर्ण प्रोफाईल असणाऱ्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही. निवड झालेल्या पात्र उमेदवाराने सोबत येताना आपली सर्व मूळ कागदपत्रे, त्यांची साक्षांकित दोन छायाप्रती सोबत आणावी. प्रशिक्षण संपल्यानंतर शिकाऊ उमेदवारांना कंपनीच्या सेवेत सामावून घेणे बंधनकारक नाही याची नोंद घ्यावी. जाहिरातीतील बदल किंवा जाहिरातीच्या काही भागात अंशतः बदल किंवा संपूर्ण जाहिरात रद्द करण्याचे अधिकार ही कंपनी राखून ठेवीत आहे व सदरचा निर्णय कोणत्याही प्रकारे उमेदवारास कळविला जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याची शेवटचा दिनांक आहे 15 डिसेंबर 2025 पर्यंत फक्त अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर ही होती भरती संदर्भात सखोल माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही फॉर्म भरण्यामध्ये अडचण येत असेल तर मी स्क्रीनवरती नंबर देत आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुमची पुरेपूर मदत केली जाईल. सर्वांसाठी ऑल the best आणि बेस्ट ऑफ लक.